नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आपण जाणून घेणार आहोत बांधकाम कामगार योजनाचे बारा हजार रुपये पेन्शन कसे मिळणार आहे या संदर्भाचा महाराष्ट्र शासनाचा जी आर देखील काढण्यात आला आहे. बांधकाम कामगारांना आता वर्षाला बारा हजार रुपये मिळणार आहे. तर यासाठी अर्ज कठ कुठे आणि कसा करायचा या संदर्भाची संपूर्ण जी आर आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आहे. तर इथे बघू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणी बांधकाम कामगार निवृत्ती लागू करण्याबाबतचा निर्णय देखील काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाने हा निर्णय काढण्यात आले आहे, याची प्रस्तावना देखील यामध्ये देण्यात आलेली आहे. इथं बघू शकता, इमारत व इतर बांधकाम व्यवसा व्यवसायातील कामगारांना हिताचे रक्षण करण्यासाठी दृष्टीने केंद्र सरकारने इमारत व बांधकाम कामगार रोजगार रोजगार व नियम सेवा शर्ती नियम एकोणीसशे शहाण्णव लागू केला आहे. हा देखील नियम यामध्ये जी आरमध्ये टाकण्यात आलेला आहे. इथं बघू शकता, वयाच्या अठरा वर्ष पूर्ण झाले झाले ते वयाच्या साठ वर्षापर्यंत बांधकाम कामगारांना मागील एक वर्षाचं नव्वद दिवसाचे काम केलेले प्रमाणपत्र मंडळाकडे नोंदणी करून घेतले जाते. तर ह्या त्या नोंदणी दरवर्षी नूतनीकरण करावे लागते. याच ह्या जी आरमध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर आणखी त्याची प्रस्तावना देखील बघितली आहे आणि शासन निर्णय देखील काय आहे तो जाणून घेऊया. शासन निर्णय इथं बघू शकता. तर इथं बघा, महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणी बांधकाम कामगार वयाच्या साठ वर्ष पूर्ण झालेल्या त्यांना निवृत्ती वेतन लागू करण्याचा शासन निर्णय वय मान्यता देण्यात येत आहे, असं देखील शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणखी इथे खालीसुद्धा बघू शकता, यासाठी लागणाऱ्या पात्रतेचे निकष काय आहे ते देखील जाणून घेऊया. तर इथे बघू शकता पात्रतेचे निकष, वयाचे साठ वर्ष पूर्ण केलेल्या मंडळांनी नोंदणी असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्र पात्र राहतील. म्हणजे जर पती आणि पत्नी दोघं जर स्वतंत्र कामगार असतील तर त्यांना स्वतंत्र एक म्हणजे स्वतंत्रपणे प्राप्त राहतील या योजनेसाठी. त्यानंतर पती आणि पत्नी त्यांच्या मृत्यूनंतर संबंधित काम बांधकाम कामगारांचे पती आणि पत्नी निवृत्ती निवृत्तीवेतनाकरिता पात्र राहतील. तथापि पती आणि पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळ मिळत असेल तर संबंधित दुबार निवृत्तीवेतनास लाभ मिळणार नाही. म्हणजे जर आधी जर वेतन मिळत असेल तर पुन्हा त्यासाठी लाभ मिळणार नाही असं देखील यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर वित्तीय निकष काय आहे ते देखील जाणून घेऊया. तर इथं बघूया बघू शकता वित्तीय निकष, पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येईल. मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतन प्राप्त खालीलप्रमाणे राहतील. तर इथे बघू शकता, नोंदणी मंडळाकडे नोंदणीची एकूण वर्ष दहा वर्ष असेल तर पन्नास टक्के म्हणजे दरवर्षी सहा हजार रुपये मिळतील. आणखी देखील जाणून घेऊ शकता, जर पंधरा वर्ष असेल तर पंच्याहत्तर टक्के म्हणजेच नऊ हजार रुपये वे वेतन पेन्शन दिले जाणार. त्यानंतर जर तिसरं आहे वीस वर्ष पूर्ण झालेले असेल तर शंभर टक्के बारा हजार रुपये पेन्शन दिले जाणार आहे. याची संपूर्ण माहिती इथं देण्यात आली आहे. तर निवृत्ती वेतनाकरता मंजूर करण्यात कार्यपद्धत काय आहे ते देखील जाणून घेऊया. तर इथे बघू शकता, सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या बांधकाम कामगारांना W W dot Maha P O C W dot in या संकेतस्थळावरून अर्ज विनामूल्य प्राप्त डाउनलोड करून घ्यायचा आहे. अर्जाचा नमुना प्रपत्र अप्रमाणे तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तर तो अर्ज कसा भरायचा ते देखील आपण जाणून घेऊया. तर आपण प्रपत्र अ अर्ज कसा भरायचा हे जाणून घेऊया. तर या ठिकाणी बांधकाम कामगाराचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या पर्याय ठिकाणी बांधकाम कार कामगारांचे नोंदणी क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, जन्म दिनांक देखील टाकून घ्यायचा आहे, वय वर्ष पूर्ण झाल्याचा दिनांक देखील टाकायचा आहे. त्यानंतर प्रथम नोंदणी झालेला दिनांक टाकायचा आहे, म्हणजे बांधकाम कामगारांची नोंदणी झालेला हा दिनांक देखील इथं टाकून घ्यायचा आहे. प्रथम नोंदणी झालेल्या जिल्ह्याचे ठिकाण टाकायचं आहे. त्यानंतर नोंदणी कालावधी तपशील इथं भरायचा आहे. नोंदणी नूतनीकरणाचा दिनांक या ठिकाणी टाकायचा, कालावधी या ठिकाणी टाकायचा आणि या ठिकाणी जिल्हा टाकायचा आहे. खाली तुम्हाला बँकेचे तपशील देखील विचारण्यात आलेला आहे, ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर बँकेचं नाव टाकायचं, बँकेचे खाते टाकायचे, बँकेचा I F S C code असतो तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली दिलेले संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर बांधकाम कामगारांचे नाव किंवा इथं सही करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. फॉर्म तुम्हाला दिलेल्या वेबसाईटवर म्हणजे Maha B O C W dot या वेबसाईटवर तुम्हाला ही फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला M A Maha B O C W या ठिकाणाहून फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे. आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला स्वरा एम एच एकवीस डॉट कॉम या वेबसाईटला व्हिजिट करा. या ठिकाणी गेल्याच्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अर्ज कसा करायचा, लागणारे डॉक्युमेंट, अर्ज कुठं भरायचा या संदर्भाची संपूर्ण माहिती तुम्हाला स्वरा एम एच एकवीस डॉट कॉम या वेबसाईटवरती भेटणार आहे. जर तुम्हाला हा अर्जाचा फॉर्म डाउनलोड करायचा असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करून घेऊ शकता. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा.